श्री स्वामी समर्थ. जीवनात सुखी राहण्यासाठी काही खास उपाय व तोडगे. नंबर एक, शनिवारच्या दिवशी लिंबू काळं करून फेकून द्या. फायदा, नकारात्मक ऊर्जा दूर होते. नंबर दोन, घरात दोन लिंब कापून चौरसात ठेवा. फायदा, नजर दूर राहते. नंबर तीन, आंघोळीनंतर पाय धुवून पुसा. फायदा, थकवा निघतो. नंबर चार, दर सोमवारी घरात एक नवा नाणे रुपया देवाजवळ ठेवा. फायदा, नवं कार्य सुरू होतं. नंबर पाच, पोळपाटावर बसू नका. फायदा, अन्नदोष टळतो. नंबर सहा, घरात सतत काही ना काही तुटत असेल तर वास्तुशुद्धी करा. फायदा, दुर्भाग्य नष्ट होतं. नंबर सात, घरातील आरसे दर शुक्रवारी पुसा. फायदा, आत्मविश्वास आणि सौंदर्य वाढते. नंबर आठ, स्नान करताना केसात शेवटचं पाणी थोडं गार घालावं. फायदा, टेन्शन, थकवा दूर होतो. नंबर नऊ, फाटकी टोपली पिशवी वापरणे टाळा. फायदा, पैशाच्या गळतीवर नियंत्रण. नंबर दहा, सकाळी दिवा लावताना एक मनोकामना बोला. फायदा, मानसिक बळ वाढते. नंबर अकरा, दिवा वळणाऱ्या वाऱ्यापासून झाकावा. फायदा, पूजा अखंड राहते. नंबर बारा, न वापरलेली औषध घरात जास्त दिवस ठेवू नका. फायदा, आजारांचे संक्रमण टळते. नंबर तेरा, पायऱ्याखाली वापरलेली झाडू ठेवू नका. फायदा, वाईट शक्ती दूर राहतात. नंबर चौदा, ओले कपडे संध्याकाळनंतर वाळत घालू नका. फायदा, दृष्ट आणि दारिद्र्य टळते. नंबर पंधरा, अन्न वाढताना मनात शुभम भवती म्हणा. फायदा, कुटुंबात प्रेम वाढतं. नंबर सोळा, पाण्यात रोज गंध किंवा तुळशीची पानं टाका. फायदा, रोग प्रतिकारशक्ती वाढते. नंबर सतरा, घरात जुने शूज, मोडकी चप्पल त्वरित काढून टाका. फायदा, अपयश दूर होतं. नंबर अठरा, एक चमचा मीठ दर मंगळवारी घराच्या चार कोपऱ्यात शिंपडावे. फायदा, गृहशांती व शांती. नंबर एकोणतीस, स्वयंपाक करताना डोक्यावर वस्त्र ठेवावे. फायदा, अन्नात पवित्रता राहते. नंबर वीस, सोमवारी घरातील कोपरे विशेष झाडा. फायदा, चांगल्या गोष्टींची सुरुवात होते. नंबर एकवीस, दर शुक्रवारी गरम पाण्यात लवंग टाकून स्नान करा.
फायदा, वाईट नजर व मानसिक अडचणी दूर. नंबर बावीस, देवघरात वास असलेली फुलं जास्त ठेवा. फायदा, प्रसन्नतेचा अनुभव. नंबर तेवीस, वापरलेला गीझर बंद ठेवायला विसरू नका. फायदा, विजेची बचत, अपघात टळतो. नंबर चोवीस, दर गुरुवारी घरात पिवळं रिबीन धागा बांधा. फायदा, गुरुबल वाढतं. नंबर पंचवीस, घरात दररोज एक मंत्र वाजवावा. फायदा, घरात देवकृपा व सौख्य राहते. नंबर सव्वीस, चहा नेहमी बसून प्यावा. फायदा, आरोग्य चांगलं राहतं. नंबर सत्तावीस, मोबाईल चार्जर देवघरात लावू नका. फायदा, देवतांचा अशुद्ध स्पर्श टळतो. नंबर अठ्ठावीस, सीडी दररोज एकाच जागी ठेवावी. फायदा, घरात स्थैर्य राहतं. नंबर एकोणतीस, आंघोळीनंतर कोरडे कपडे त्वरित घालावेत. फायदा, सर्दी थंडी टळते. नंबर तीस, तुळशीला दर रविवारी पाणी न घालणे. फायदा, नियम पाळल्याने पुण्यसंचय टिकतो. नंबर एकतीस, सकाळी फ्रीज उघडताना जय लक्ष्मी माता म्हणा. फायदा, अन्नात सकारात्मक ऊर्जा. नंबर बत्तीस, वर्षभर उघडला न गेलेला बॉक्स फेकून द्या. फायदा, जडपणा आणि अडथळे दूर होतात. नंबर तेहतीस, देवघरासमोर आरसा ठेवू नका. फायदा, साधना एकाग्रता वाढते. नंबर चौतीस, घरात जुना साबण न वापरता डिटर्जंटचे योग्य प्रमाण ठेवा. फायदा, हातातील पैसा टिकतं. नंबर पस्तीस, शॉपिंगमधून आल्यावर घरातले दरवाजे दोन मिनिट पूर्ण उघडा ठेवा. फायदा, बाहेरची नकारात्मक ऊर्जा घरात टिकत नाही. नंबर छत्तीस, दर शुक्रवारी घराच्या मुख्य दरवाजावर कुंकू हळदीने स्वस्तिक काढा. फायदा, लक्ष्मी स्थिर होते. नंबर सदतीस, नव्या वस्तूंना देवाजवळ धरूनच वापरा. फायदा, चिरकाल टिकते. नंबर अडतीस, रात्री लहान खोलीत जास्त लाईट नको. फायदा, शांत झोप मिळते. नंबर एकोणचाळीस, ओले मोजे पलंगावर टाकू नका. फायदा, आजार दूर राहतात. नंबर चाळीस, दर गुरुवारी घरात फूल लावा. फायदा, देव प्रसन्न राहतात. नंबर एक्केचाळीस, दररोज घराच्या सर्व दरवाजांना हात लावून शुभम भवतु म्हणा. फायदा, घरात सौख्य वाढते.
नंबर बेचाळीस, गरज नसताना कपड्यांवर गाठ मारू नका. फायदा, अडकलेले पैसे सुटतात. नंबर त्रेचाळीस, झाडताना पायात चप्पल घालून झाडू नका. फायदा, लक्ष्मीचा अपमान टळतो. नंबर चव्वेचाळीस, लहान मुलांच्या खोलीत गडद चित्र नको. फायदा, स्वभाव सौम्य राहतो. नंबर पंचेचाळीस, वापरलेले कपडे पलंगावर ठेवू नका. फायदा, घरात सौंदर्य आणि नीटनेटकेपणा. नंबर शेहेचाळीस, झोपण्याआधी तोंडात श्रीराम म्हणा. फायदा, गोड झोप लागते. नंबर सत्तेचाळीस, दर शुक्रवार घरात लिंबू पाणी शिंपडा. फायदा, नजर, राग, तणाव दूर होतो. नंबर अठ्ठेचाळीस, उरलेलं अन्न गाय, मांजर यांना द्या. फायदा, पुण्य मिळतं. नंबर एकोणपन्नास, फ्रीजमध्ये वास येणारी भाजी ठेवू नका. फायदा, आरोग्य सुरक्षित राहतं. नंबर पन्नास, घरात कुठेही जास्त चाव्या पसरून ठेवू नका. फायदा, गोंधळ, चोरी टळते. नंबर एकावन्न, अंगणात साचलेलं पाणी साफ करा. फायदा, कीड, रोग दूर राहतो. नंबर बावन्न, सुरी उलटी ठेवू नका. फायदा, वाद, अपघात टळतात. नंबर त्रेपन्न, मुलांना बाहेरून आल्यावर लगेच हातपाय धुण्यास सांगा. फायदा, रोगप्रतिकारशक्ती वाढते. नंबर चोपन्न, जास्त मीठ टाकलेले अन्न खाऊ नये. फायदा, मन शांती टिकते. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.